नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एखादा सण जवळ आला की नाही की आपल्याला गोडाधोडाचं करावं असं वाटतं आणि त्यातलं गोड अन्न जर शिल्लक राहिलं ना तर वाया जाऊ नये असंही वाटतं. तर येणाऱ्या सणासाठी या खव्याच्या पोळ्या मौसूद आणि खमंग आठ दिवस टिकणाऱ्या नक्की करून पहा. बाहेरून दूध आणताना नेहमी मला काही ना काही आणायची सवय आहे, म्हणजे श्रीखंड, आम्रखंड किंवा खवा. मग मी खवा आणून ठेवला होता पाव किलो. पाव किलो खवासाठी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, अर्धं खिसलेलं जायफळ घेतलं, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटीभर दूध घेतलं, एक कप मैदा घेतला आणि हा पावशेर खवा, चिमूटभर मीठ. आता या कणकेमध्ये मीठ घालून अर्धा कप मैदा घालून ही कणिक आपण मळून घेणार आहोत. काही जण पूर्ण मैदा वापरतात, पण मैदा पचायला जड असतो आणि निम्मा मैदा आणि निम्मा गव्हाचं पीठ असं जरी वापरलं ना तरीही चालेल, पण गव्हाचं पीठ जास्ती असलेलं कधीही चांगलं. मैद्यामुळं पोळ्या खुसखुशीत होतात म्हणून खरं तर मैदा घालायचा. आणि त्यानंतर वाटीभर दूध घालायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही, म्हणजे ह्या पोळ्या खूप दिवस टिकतात. तर आता ही आपली कणिक घट्ट अशी मळून तयार आहे. कणिक मळून घ्यायची, तेल लावायचं नाही किंवा तूपही लावायचं नाही आणि अगदी बोट दाबलं जाईल एवढा घट्ट गोळा झाला की नाही की कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये मोठा चमचाभर तूप घालायचं. हे तूप वितळलं की लगेचच त्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूयात आणि डाळीचं पीठ छान लालसर होईतोपर्यंत भाजून घेऊयात. तुपामध्ये डाळीचं पीठ मिसळल्यानंतर फक्त गुठळ्या होऊ नयेत ना म्हणून छान हलवून घ्यायचं. एकसारखं हलवलं आणि फेसाचे बुडबुडे आले की नाही, हे बघा की हे असं पीठ आपलं भाजलं जातं. डाळीच्या पिठामुळं खमंगपणा आणि घट्टपणा दोन्ही येतं. आता ह्याच्यानंतर काय करायचं तर या भाजलेल्या पिठामध्ये खिसून घेतलेलं अर्धं जायफळ घालायचं. जायफळ भरपूर घाला, जायफळामुळं झोप येते हे म्हणणं चुकीचं आहे खरं तर, सुस्ती येते हे मात्र खरं आहे. आता गोडाचा पदार्थ म्हणल्यानंतर चव तर पाहिजे आणि पोटभर खाल्ला पण पाहिजे ना. तर जायफळ घातल्यानंतर आता आपण हा खवा घालूयात. हा खवा फ्रीजमधून काढून रूम प्रे टेम्परेचरला येतोपर्यंत ठेवलेला आहे. हातानं छान कुस्करून घेतला आणि नंतर कढईमध्ये परतला. आता मी साखर पूर्ण म्हणजे मोठी साखर वापरली. तुम्हाला जर का पिठी साखर वापरायची असेल ना तरी वापरू शकता. फक्त पिठी साखर वापरताना काय करायचं तर हे सगळं मिश्रण पूर्ण गार होऊन द्यायचं, म्हणजे तेवढा तुमच्याकडं पेशन्स हवा किंवा स्वयंपाकाला वेळ हवा. तर हे पूर्ण गार व्हायला कमीत कमी दोन तास तरी लागतात. आणि त्यानंतर या मिश्रणावरती पिठी साखर घालायची आणि हातानं मळून घ्यायचं. नाही तर हे कोमट असतानाच याच्यामध्ये अर्धी वाटी आपली जाडसर साखर घालायची आणि ती विरघळवून द्यायची आणि ही सगळी साखर एकजीव झाली की नाही की गॅस बंद करायचा. आता खरं तर पोळ्या करताना म्हणजे कुठलीही पोळी करताना किंवा कुठलीही chapati करताना छोटे छोटे पण नियम आहेत आणि ते खरंचच उपयोगी आहेत. ही जी खव्याची पोळी आहे ना ती अगदी हलक्या हातांनी लाटावी लागते. उडदाचा पापड अगदी दाबून लाटावा लागतो, पुरणाची पोळी फिरवून फिरवून लाटावी लागते आणि गुळाची पोळी जी असते ना ती अगदी घट्ट कणिक मळून अगदी जोर लावून लाटावी लागते. म्हणजे जेवढी तुम्ही जोर लावून लाटाल तेवढी ती पातळ होते आणि कुरकुरीत पण होते. तर या पोळीसाठी नियम काय आहे, तर फक्त हे गार झालेलं सारण घ्यायचं आणि कणिक जी आहे ती आपण घट्ट भिजवून घेतली तर सारण असं मऊसूत पेढ्यासारखं असावं आणि घट्ट मळलेली कणिक, त्याचा गोळा घ्यायचा आणि या गोळ्यावरती गोळ्याची पारी करून घ्यायची. त्याच्यामध्ये हे सारण भरायचं. हाताला थोडंसं पीठ लावून घ्या आणि सारण अगदी चारही बाजूला व्यवस्थित पसरतं, कारण कणिक घट्ट आहे आणि सारण जे आहे ते सैलसर आहे. तर हे बघा, असं भरायचा गोळा अगदी दाबून, शक्य तितका दाबून घट्ट घट्ट भरायचा आणि पोळी लाटताना उलटी पालटी करून लाटायची, एकाच बाजूने लाटायची नाही, नाहीतर ती पोळपाटाला चिकटते. एक राऊंड फिरवून झाला की नाही की दुसऱ्या राऊंडला परत फिरवून घ्यायची आणि पहिल्यांदा जेवढं लावू तेवढंच पीठ लावायचं, फार पीठ लावायचं नाही. पोळपाटावरती पीठ पसरवून घ्यायचं आणि पोळी लाटायला सुरुवात करायची. हे बघा, तुम्ही थोडंसं जोर लावून लाटू शकता पण एकाच बाजूने लाटायची नाही, अशी फिरवत फिरवत लाटायची, म्हणजे मग पोळी अजिबात किंवा सारण बाहेर येत नाही आणि पोळी पोळपाटाला चिटकत नाही आणि तव्याला पण चिटकत नाही. तर आता ही आपली झाली पोळी तयार. अशा तुम्ही सगळ्या पोळ्यांच्या पाऱ्या एकदम करून ठेवू शकता आणि नंतर मग तवा तापवायचा आणि तापलेल्या तव्यावरती सलग पोळ्या भरभर भरभर भाजून घ्यायच्या. झटपट होतात, फार गडबड होत नाही आणि चवीला पण छान होतात, टिकतातही खूप दिवस. खरपूस अशा पोळ्या आठ दिवस टिकवा आणि तुपासोबत मारा ताव. भारी झाल्यात की नाही? आवडल्या ना? व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, शेअर करायला आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.